काय करताय साहेब? जतीन भाऊ, साहेब नाही राव मी. बघ तुझ्या समोर रिक्षा चालवतोय बघ. हाय दादा. विक्की भाऊ नमस्कार, राम राम. आज गाडीवर आहेत वाटतं. भाऊ काल बी होतो गाडीवर. गाडीवर नसल्यावर कसं व्हायचं आपलं? आज बी गाडीवरच आहे. कुठं आहे मी? इस्कॉनच्या बाहेर, इस्कॉनच्या माग आहे बघ भाऊ. इस्कॉनच्या माग आहे. इस्कॉन माहीत असेल तुला. तर मी गाडी चालवते बरं का. बोला ना काही बोलायचं असेल तर. काल ऑनलाईन नव्हतं, म्हणजे काल व्हिडिओ फक्त बनवला, ऑनलाईन नाही आलो काल. हो दादा नमस्कार. नमस्कार हेमंत भाऊ. रोज किती तास काम करतो भाऊ? 10 तास तरी कमीत कमी काम करतो मी. 10 तास. खरं तर जास्त करायला पाहिजे. आवाज नीट येतोय का? बाहेरचा आवाज जास्त येतोय मित्रांनो, मला सांगा जरा, नाही तर मग मी हे टाक माईक लावतो. बाहेरचा आवाज जास्त येतोय का? ते झाल्या ट्रिप. प्रेम भाऊ बघ आता 20 ट्रिप झालेल्या आहेत माझ्या उबरला आणि इन्सेंटिव्ह घेतलाय आपण 300 रुपये.
गावाकडे गेले आहे काय? गावाकडं आता कुठलं जायचं दादा, मी रोज रिक्षावरच असतो. जे तुम्ही ॲप वापरता ते ऑर्डर पडूपर्यंत सगळे ऑन ठेवतात का? जे तुम्ही ॲप वापरता ते ऑर्डर पडूपर्यंत सगळे ऑन ठेवायचे का? हो, ऑनच ठेवायचे असतात ते. तुम्ही ॲप ते इन्स्टॉल केलं ना, ते सेटिंग मागतात पहिले, कारण ते म्हणतात की आमचं ॲप सारखं ऑन राहिलं पाहिजे, ते सेटिंगच मागत असतात. तर सेटिंग ऑन केल्याशिवाय पुढची प्रोसेस होत नाही, मग ते ऑनच असतं. आता उबर ऑन आहे माझं बघा, मी तुमच्यासोबत बोलतोय तरी, आणि ट्रिप येणारच आपल्याला. दादा सेफ ड्राईव्ह. हा सेफच आहे भाऊ. मी स्टँड बनवले ना, त्याच्यात मोबाईल ठेवलाय आणि त्याच्यातच ते काय मोबाईल पडत नाही आणि आपल्याला काय समोर बघतोय, तुमच्याकडे बघतोय. किती अर्निंग होऊन झाली 10 तासात गॅस सोडून? मी आज गॅस 300 रुपयाचा भरलाय आणि आतापर्यंत 1500 रुपये झालेले आहेत माझे. 310चा CNG भरलाय, 310. आणि एकदम छोटे छोटे ट्रिप्स मारले. आज चुकलं आपलं मॅनेजमेंट चुकलं, छोट्या ट्रिप मारल्या आपण. मीडियम रेंजच्या ट्रिप मारल्या ना तर चांगलं अर्निंग होतं. तर बघू आता इथून ट्रिप, आता रावेतमध्ये इथून गोटू टाकलेलं आहे आपण. ट्रिप पडेल तर ऍक्सेप्ट करायची, मारायची. अजून तरी अजून नियोजन आहे, अजून 5 ट्रिप तरी मारायची आपल्याला. सगळा खर्च जाऊन किती राहतात ॲव्हरेज? निलेश भाऊ, धंदा कसा असतं, रोज कमी जास्त होत असतो आणि तू किती करण्यावर आहे. तुम्ही 10 तास करताय, 9 तास करताय, तुमचा तेवढा अर्निंग आहे. तासाला ॲव्हरेज पकडणार 100 रुपये. दादा I am me TVS king deluxe घेणार आहे, बजाजचा नादी सोडला. कस काय हेमंत भाऊ, का नाद सोडला त्याचा? बजाजचा का नाद सोडला? महेश कुमार भाऊ, वॅगनर घेऊ का, धंदा आहे का? महेश कुमार भाऊ, आता 80ची ट्रिप पडते खानदेश. दादा मी TVS king घेणार. भाऊ वॅगनर घेऊ का, धंदा आहे का? भाऊ वॅगनरला धंदा आहे बघ, सगळीकडे धंदा आहे वॅगनरला, घेऊ शकतो. वॅगनरला धंदा आहे भरपूर. कार मध्ये सगळ्यात जास्त धंदा मिनीला आहे, म्हणजे ते सॉरी मिनी नाही, वॅगनरला आहे. पण TVS चे का पण मार्केट वाढतंय आता. भाऊ TVS चं मार्केट आहे ना 6-7 वर्षापासूनच आहे. ते लोक बजाजकडे का पळतात काय कळत नाही मला. तर मित्रांनो बघा, आता मी ट्रिप उचलली आहे.
कुठले खानदेश मराठा मंडळ जे 80 रुपये दाखवलेत. दादा, परमिट होल्डरने का ड्रेसचे पण मार्केट वाढते. समजा उबरला ऑर्डर पडली तर रॅपिडो आणि ओला चालू असताना दोन्ही ऑर्डर ऍडजस्ट करता. सहसा आहे बघा, उबरची ट्रिप उचलली ना तुम्ही, पटकन ओला आणि रॅपिडो तुम्ही बंद करून ठेवा. आणि नाहीतर मग असं होणार, उबरची 50ची असेल ट्रिप आणि ओलाची 100ची असेल, तुम्ही हे कॅन्सल करणार उबरची, तर तुमचं कॅन्सलेशन वाढत राहणार. मग ते ते तुमच्यासाठी चांगलेलं नाहीये. त्याच्यामुळं रॅपिडोची उचलली तर ओला बंद करून ठेवा, उबर बंद करून ठेवा. तर हाच उपाय आहे फक्त. दादा, बाईकचा टॅक्सीचा प्रॉब्लेम आणि फरक पडणार मार्केटला? हो, पडणार ना भाऊ, मार्केटला फरक पडणार. आता बरेच, आता कॉलेजचा एरिया आहे माझा, तर तिथं ट्रिप पडणार. परमिट होल्डरने खाका ड्रेस घातला तर चालेल का? परमिट होल्डरने खाकी ड्रेस चालतोय बघा, कोणी विचारत नाही तसं. पण समजा पकडलं, समजा त्यांना रिझन, पोलिसांना एक रिझन आहे की पैसे मागायला तुमच्याकडून की बाबा तू परमिट होल्डर आहे, तू खाकी ड्रेस नाही घालायला पाहिजे. ते चालायला सगळं चालतं बघा. तर मित्रांनो, आता मी ट्रिप उचलली, आपण नंतर बोलूया. 9 वाजता, 9, हा 9 वाजता येतो ऑनलाईन परत मी. ट्रिप उचलली, चला.